नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व लिंक जास्तीत जास्त शेअर करा. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. आज कांदा बाजार भावात तुफान वाढ दिसत आहे. बघूया महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजार भाव. कोल्हापूर 800 ते 3000 रुपये, सरासरी 2000 रुपये. अकोला 2000 ते 2700 रुपये, सरासरी 2500 रुपये. चंद्रपूर गंजवड 2000 ते 3000 रुपये, सरासरी 2500 रुपये. खेड चाकण 2000 ते 3000 रुपये, सरासरी 2500 रुपये. सोलापूर 200 ते 3500 रुपये, सरासरी 1400 रुपये. दौंड केडगाव 500 ते 2700 रुपये, सरासरी 2300 रुपये. सोलापूर 200 ते 3500 रुपये, सरासरी 1400 रुपये. पंढरपूर 400 ते 3000 रुपये, सरासरी 2400 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव. अजूनही ज्या नवीन शेतकरी बांधवांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनलला प्रथम सबस्क्राईब करावे.